ज्योतिषशास्त्रानुसार सध्या कुंभ राशीसह 3 राशींमध्ये साडेसाती सुरू आहे. यानंतर काही राशींना शनीच्या साडेसातीचा सामना करावा लागू शकतो. त्यात मेष राशीचा समावेश राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. शनीची साडेसाती असल्यास मानसिक त्रासाबरोबरच प्रचंड धनहानीचाही सामना करावा लागतो. पण ही साडेसाती कधीपासून सुरू होईल हेही तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर मग या संबंधित सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 80% लोक अशी आहेत ज्यांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, त्यांनीही सबस्क्राईब नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीवर शनीची साडेसाती सुरू होताच अडचणी वाढू शकतात. मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थितीही बिघडू शकते, काही मोठे नुकसान होऊ शकते. तसेच उत्पन्न कमी होऊन खर्चही वाढू शकतात. याशिवाय शारीरिक समस्या, हाडाशी संबंधित आजार होऊ शकतात आणि अशा बऱ्याच गोष्टी मेष राशीच्या जीवनात घडू शकतात. पण या सगळ्या गोष्टी केव्हापासून कधीपर्यंत घडतील? तर सध्याच्या काळात मकर, कुंभ आणि मीन राशीवर शनीची साडेसाती सुरू आहे. 2025मध्ये शनीनं मीन राशीत प्रवेश करताच मकर राशीची साडेसाती निघून जाईल. तर 2025मध्ये कुंभ, मीनसह मेष राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव राहणार आहे. 2025मध्ये मेष राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला परिणाम दिसून येईल, तर कुंभ राशीवर तिसरा आणि मीन राशीवर दुसरा परिणाम राहील. शनीची साडेसाती आर्थिक, शारीरिक, मानसिक, कौटुंबिकसह करिअरच्या दृष्टिकोनातूनही कष्टाची आणि त्रासदायक असू शकते. या दरम्यान लोकांना कष्ट, प्रगतीत अडथळे, आजार, दुर्घटना यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. आता मेष राशीच्या शनीच्या साडेसातीची सुरुवात 29 मार्च 2025 पासून सुरू होणार आहे. मात्र शनीच्या साडेसातीचा मेष राशीच्या लोकांवर हा पहिला टप्पा असल्यामुळे डोक्यापासून साडेसातीची सुरुवात होते. त्यामुळे त्यांना फक्त या काळामध्ये ताणतणावाचेच परिणाम दिसून येऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष 2025 हे आनंदाचं असू शकतं. येणारा काळ या लोकांसाठी त्यांच्या जीवनात महत्त्वाचे बदल घडवून आणू शकतात. वर्षाची सुरुवात आर्थिक लाभानेही होऊ शकते. शिवाय देवगुरूचं तृतीय भावातून होणारं संक्रमण मेष राशीच्या लोकांच्या जीवनात खूप शुभ परिणाम देऊ शकतात. यामुळे त्यांचं भाग्यही वाढू शकतं. एकंदरीतच नवीन वर्ष 2025 हे मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. यावर्षी तुम्हाला तुमच्या जीवनात शुभ परिणामही मिळतील. शिवाय प्रत्येक क्षेत्रात यशही मिळेल. मात्र कामाच्या वाढत्या दबावामुळे मेष राशीच्या व्यक्ती थोड्या गोंधळलेल्या असू शकतात. याचबरोबर मेष राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये भावनिक दुखापतही होऊ शकते. मात्र या तणावापासून मुक्तता मिळावी यासाठी काही ज्योतिषशास्त्रीय उपाय मेष राशीच्या व्यक्तींनी नक्की करून पाहावेत. या काळामध्ये सूर्याला नियमित अर्घ्य दिल्यानं तुमच्या आरोग्यामध्ये अनेक सकारात्मक बदल घडू शकतात.
तुमचा आत्मविश्वासही या काळामध्ये अधिक वाढू शकतो. शिवाय हनुमानजींची पूजा करावी. दर मंगळवारी हनुमान चालिसाचं पठण करावं. असं केल्यानं मेष राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अचानक येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात. मात्र तुम्हाला खूप राग येत असेल तर या काळामध्ये लाल रंगाचे कपडे घालणं टाळावं. तर आधी सांगितल्याप्रमाणे मेष राशीच्या जीवनात शनीची साडेसाती हे 29 मार्च 2025 पासून सुरू होणार आहे आणि ही शनीची साडेसाती 31 मे 2032 पर्यंत असेल. सुरुवातीचे 2.5 वर्ष हे फक्त तणावाखाली असू शकतात. त्यामुळे आर्थिक समस्या किंवा आरोग्याशी समस्या या काळात तुम्हाला जाणवणार नाहीत. मात्र त्याचा परिणाम नंतरच्या काळामध्ये दिसून येऊ शकतो. त्याचबरोबर कुंभ राशीसाठी साडेसातीचा शेवटचा टप्पा असल्यानं तो खूप त्रास देऊ शकतो. आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. नोकरीत पुन्हा पुन्हा समस्या निर्माण होऊ शकतात. शिवाय बदलीही होऊ शकते. सहकाऱ्यांसोबत समस्या निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे तुमचं मोठं नुकसानही होऊ शकतं. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार नाही. शिवाय व्यवसाय करणाऱ्यांनाही अडचणी येऊ शकतात. या दरम्यान खर्चही वाढू शकतात. त्याचबरोबर मीन राशीसाठी शनीच्या साडेसातीचा हा दुसरा टप्पा असणार आहे. त्यामुळे हा काळ अत्यंत क्लेशदायक मानला गेलाय. मीन राशीवर शनीची सातेष्टी होणारी दुसरी अवस्था ही संपत्ती आणि करिअरशी संबंधित अचानक अनेक समस्या देऊ शकते. तब्येत बिघडू शकते. शिवाय आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. व्यवसायात नुकसान होऊ शकतं. नवीन नोकरी शोधण्याचा प्रयत्न तुम्ही या काळामध्ये करू शकता. त्यामुळे तुम्हाला नक्कीच दुखापत होऊ शकते. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता म्हटलं जातं, कारण शनिदेव प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार फळ देत असतात, ज्यामुळे प्रत्येकाच्या मनात शनीबद्दल भीती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर शनी सर्वात संथ गतीने चालणारा ग्रह आहे. 2.5 वर्षाच्या कालावधीनंतर शनीचं एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये परिवर्तन होत असतं. त्यामुळे शनीचा शुभ अशुभ प्रभाव व्यक्तींवर जास्त काळ राहतो. 2023मध्ये शनीनं संक्रमण करून कुंभ राशीत प्रवेश केला होता. 2024मध्ये देखील शनी आपली मूळ रास कुंभ राशीतच राहणार आहे. मात्र 29 मार्च 2025 रोजी शनी संक्रमण करून सर्वात शेवटची रास म्हणजेच मीन राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार 2025मध्ये मेष राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला परिणाम दिसून येईल. कुंभ राशीवर तिसरा आणि मीन राशीवर दुसरा परिणाम दिसून येऊ शकतो. मेष रास तुमचीही आहे का? तुम्हालाही साडेसातीबद्दल आणखी काही प्रश्न पडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.